A I Smart Aspirant is dedicated to helping students crack competitive exams using smart A I-driven strategies and consistent guidance.
नमस्कार मित्रांनो, ए I smart ॲस्पिरंटमध्ये तुमचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आपण सगळेच खूप मेहनत घेतो, पण तरीही काही जण पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होतात, तर काही जणांना वर्षानुवर्षे वाट पाहावी लागते. असं का होतं? आज आपण पाहणार आहोत अशा पाच मोठ्या चुका ज्या तुमचा निकाल रोखत आहेत. मित्रांनो, स्वतःला एक प्रश्न विचारा, मी एवढी मेहनत करतोय तरी निकाल का लागत नाहीये? याचं उत्तर तुमच्या अभ्यासात नाही, तर तुमच्या अभ्यासाच्या पद्धतीत दडलंय. आज आपण आपली पद्धत सुधारणार आहोत. पहिली मोठी चूक, सगळं वाचायचा अट्टहास. नवीन विद्यार्थी काय करतात? बाजारात जे पुस्तक नवीन येईल किंवा जे नोट्स दिसतील त्या सगळंच वाचायला घेतात. लक्षात ठेवा, पूर्ण सिलेबस वाचणं म्हणजे सिलेक्शन होणं नव्हे. यावर उपाय काय? तर निवडक अभ्यास. आधी जुन्या प्रश्नपत्रिका पहा, कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतात ते ओळखा. शंभर टक्के वाचण्यापेक्षा ज्या ऐंशी टक्के भागावर प्रश्न विचारले जातात त्यावर जास्त लक्ष द्या. स्मार्ट स्टडी करा. दुसरी चूक, फक्त वाचन. अनेक मुलं दिवसभर फक्त पुस्तक समोर धरून बसतात, पण फक्त वाचल्याने मेंदूला सराव होत नाही. लक्षात ठेवा, प्रॅक्टिस नसेल तर कॉन्फिडन्स येणार नाही. याचा उपाय म्हणजे सराव आधारित अभ्यास. दररोज किमान पन्नास ते शंभर एम सी क्यू सोडवावा. आठवड्यातून एकदा मॉक टेस्ट द्या आणि स्वतःच्या शॉर्ट नोट्स काढा. तिसरी आणि सर्वात घातक चूक, रिव्हिजन न करणे. आपण नवीन वाचण्याच्या घाईत मागे काय वाचलंय हे पूर्ण विसरून जातो. परीक्षेत नेमकं तेच आठवत नाही. यावर उपाय म्हणजे थ्री स्टेप रिव्हिजन रूल. जे आज वाचलंय त्याची रिव्हिजन चोवीस तासांत करा, मग सात दिवसांनी आणि त्यानंतर तीस दिवसांनी. ही सायकल पाळली तर तुम्ही काहीही विसरणार नाही. चौथी चूक, स्वतःची इतरांशी तुलना करणे. त्याचा एवढा अभ्यास झाला, माझा राहिलाय, या विचारामुळे फक्त स्ट्रेस येतो आणि अभ्यासावरचा फोकस कमी होतो. लक्षात ठेवा, तुमची स्पर्धा ही फक्त कालच्या तुम्हा स्वतःशी आहे. दररोज स्वतःला विचारा की मी कालपेक्षा आज एक टक्का चांगला झालोय का? तुमचं टार्गेट फक्त स्वतःची प्रगती असावं. पाचवी चूक, सातत्याचा अभाव. अनेक जण जोशात येऊन दोन दिवस पंधरा पंधरा तास अभ्यास करतात आणि पुढचे चार दिवस सुट्टी घेतात. असा अभ्यास कधीच यश मिळवून देत नाही. यावर उपाय म्हणजे शिस्त. अभ्यास करायचा मूड असो वा नसो, तुमची अभ्यासाची वेळ फिक्स असली पाहिजे. रोज किमान सात आठ तास सातत्याने अभ्यास करा. शेवटी एकच लक्षात ठेवा, सिलेक्शन म्हणजे स्ट्रॅटजी आणि कन्सिस्टन्सी. जर तुम्ही या पाच चुका टाळल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्मार्ट स्टडी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.